मिशन आपुलकी या अभियाना अभियानाअंतर्गत अहमदनगर जिल्ह्यात पारनेर तालुक्यातल्या पिंपळनेर इथल्या जिल्हा परिषद शाळेचा कायापालट झाला आहे लोकवर्गणीमधून मनावर अत्याधुनिकतेचा ठसा उमटवणाऱ्या एखाद्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शिक्षण संस्थेसारखीच ही शाळा आता वाटत आहे पाहूया जिल्हा परिषद शाळा म्हटलं की भौतिक सुविधांचा अभाव अशी ओळख आता पुसत चालली आहे पिंपळनेरसारख्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थीसुद्धा शहरी मुलांच्या बरोबरीनं किंबहुना त्यांच्यापेक्षाही जास्त पुढे जाऊन सरईतपणे इंटरएक्टिव्ह बोर्ड हाताळत आहेत अतिशय रंजक पद्धतीनं अभ्यासाचे धडे गिरवताना विद्यार्थ्यांना देखील या आनंददायी शिक्षणाचा अनुभव मिळत आहे या शाळेतल्या प्रत्येक वर्गात एलईडी डी टीव्ही इंटरॅक्टिव्ह बोर्ड बसवण्यात आले आहेत तसंच सर्व वर्ग भिंतींना तसंच शाळेच्या छतावर आकर्षक अशी रंगरंगोटी करण्यात आली आहे त्यावर सुविचार विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमातील विविध माहिती देणारे चित्र साकारण्यात आले आहेत विद्यार्थ्यांना अवघड गोष्टी सोप्या पद्धतीनं शिक्षकांकडून इंटरॅक्टिव्ह बोर्डच्या माध्यमातून समजवल्या जात आहेत इंटरॅक्टिव्ह लोकसहभागातून मिळालेला आहे त्यामध्ये मुलांना सगळा अभ्यासक्रम त्यामध्ये भरलेला आहे त्यामुळं मुलांना अभ्यासात अतिशय गुढी निर्माण होते मुलांना प्रस्तावनेपासून तर फार शेवटच्या फार प्रश्न उत्तर रिकाम्या जागा खेळ गाणी गोष्टी सर्व त्यामध्ये आहे आणि ते मुलांना स्वतः हाताळायला मिळाल्यामुळं त्याचा मुलांना जास्त आनंद होतो सुसज्ज वर्गखोल्यांसह हो आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जात असल्यामुळे या शाळेचा आता चेहरा मोहरा पूर्णपणे बदलला आहे शाळेच्या आधुनिकीकरणासाठी पन्नास लाख रुपयांपेक्षा अधिकचा निधी खर्च करण्यात आला आहे शाळेच्या संपूर्ण सुशोभीकरणाचं काम आता पूर्ण झालं असून पिंपळनेरची शाळा मॉडेल स्कूल म्हणून जिल्ह्यात आता ओळखली जाऊ लागली आहे आम्ही कमी सिंड्याच्या मार्फत सी फंड चाळीस लाख रुपये ग्रामपंचायत पिंपळनेर यांच्यामार्फत आठ ते दहा लाख रुपये खर्च करून आणि गावातील लोकसहभाग असा मिळून सुमारे साठ लाखापर्यंत निधी खर्च करून आ आपण पाहता ही इमारत अतिशय भव्य दिव्य अशी इमारत मॉडेल स्कूल या पिंपळी गावामध्ये आम्ही सर्व ग्रामस्थांच्या मदतीने उभी केलेली आहे यावर्षी या, या शाळेत त्रेसष्ट विद्यार्थी शिक्षण घेत आहेत ऐक्य सेवा मंडळाचे से अध्यक्ष तुकाराम वाखारे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात एक आदर्श अशी जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा उभी राहिली आहे शहरी विद्यार्थ्यांप्रमाणेच ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनाही आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण मिळावं यासाठी ग्रामस्थांनी पुढाकार घेतला शिक्षण क्षेत्राला किंवा विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी अतिशय पोषक वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे कमीज इंडिया फाउंडेशन असेल आय सेवा सेंटर असेल आमची ग्रामपंचायत सर्व ग्रामस्थ असतील यांच्या सर्वांच्या सहकार्यानं सर्व पायाभूत सुविधा या ठिकाणी उभ्या केल्यात त्याचबरोबर काळाच्या ओघानुसार विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षण घेता यावं म्हणून इंटरॅक्टिव्ह बोर्ड असतील स्मार्ट टी व्ही असतील यांचीही उपलब्धता आमच्या या शाळेमध्ये केल्यामुळे विद्यार्थ्यांचा अर्थातच बाहेर जाणारा ओढा इंग्लिश मिडियमकडे जाणारा ओढा थांबलेला आहे आणि ते विद्यार्थी पुन्हा या शाळेमध्ये प्रवेश घ्यायला लागलेले आहेत ग्रामीण भागातल्या मुलांनाही आधुनिक आणि दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी पिंपळनेर ग्रामस्थांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केले या प्रयत्नांना के ग्रामस्थांच्या लोकसहभागामुळे हो मोठ्या प्रमाणात यश मिळालं शाळा बांधताना दर्शनी भागात संपूर्ण काचेचा वापर करण्यात आला आहे शाळेच्या आवारात लाल माती टाकून खेळाचे मैदान तयार करण्यात आले आहेत आकर्षक असा प्रवेशद्वार बनवण्यात आला आहे लोकसहभागातून या शाळेचा काया झाला आहे आम्ही या शाळेत इंट्रेक्ट्रिक बोर्डवर शिकतो आणि हि खेळायला आधी मैदान नव्हते आता मैदान देखील बनवलेत ब्लॉक टाकलेत पाण्याची सुविधा केलेली आहे पिण्याचे पाण्याची सुविधा केलेली आहे झाडे लावलेले आहेत शौचालयाची सुविधा केली आहे शहरी शाळेला लाजवेल अशी पिंपळनेरच्या शाळेची उभारणी करण्यात आली असून सर्व सुविधांयुक्त अशा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शिक्षणाचे धडे गिरवणाऱ्या मुलांच्या चेहऱ्यावर आता हास्य उमललं आहे तसंच त्यांच्या पटसंख्येत देखील वाढ होताना दिसत आहे दूरदर्शन बातम्यांसाठी संजय कुमार पाठक अहमदनगर